Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी धनंजय आनंदराव जगदाळे, बार्शी विधानसभा दोनशे शेहेचाळीस मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे. या आठ दिवसाच्या या प्रचाराच्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये बार्शी तालुक्यातील एकशे तेरा गावामध्ये आम्ही प्रचार केला. दोन दिवसापासून बार्शी शहरामध्ये चालू झाला आहे. बार्शीची लोकसंख्या तीन लाख तीस हजार आहे, म्हणजे मतदार. त्यामध्ये दोन लाख मतदार हा तालुक्यामधला आहे आणि एक लाख दहा हजार मतदार हा बार्शी शहरामध्ये आहे. तर सर्वसामान्य जनतेमधनं तिसऱ्या उमेदवाराला प्राधान्य देण्याची लोकांचं कल आहे. कारण का बार्शीमध्ये दोन मोठे मोठे जे एका उमेदवाराचं राज्यामध्ये सहा नंबर एवढी प्रॉपर्टी आहे, देशामध्ये दोन नंबर नाव घेतलेलं आहे. दुसरा उमेदवार आहे तो सातशे कोटीची ईडी त्यांच्या मागे चालू आहे. अशा दोन्ही बलाढ्य उमेदवारावर एक साधा सर्वसामान्य शिक्षकाचा मुलगा उभे राहिलेला आहे. हा बार्शीतल्या सर्वसामान्य जनतेला मला सांगण्याचं एक योगायोग म्हणता येईल. कारण का आज मोठ्या मोठ्या उमेदवारांनी आज छोटीशी यंत्रणा आज त्यांच्यापर्यंत गेली आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे दोघं पण नको असा आजकाल आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तीन दिवसामध्ये अजून प्रचार माझा जास्त करण्याची योगायोग आहे. आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये मला वाटतंय की लोकांनी मला बघून त्या दोघांना नको म्हणून मला निवडून द्यावं आणि येणाऱ्या निवडून विधानसभेमध्ये मला पाठवावं ही विनंती करतो. माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. एवढं बोलतो. जय शिवराय, जय भीम.
काय मुद्दे आहेत तुमच्या प्रचाराचे? आता बाळासाहेब आंबेडकरांनी तुमच्यावर विश्वास दाखवलाय.
प्रचाराचा मुद्दा म्हणजे ओबीसीचं राजकारण, मराठा आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये मराठ्याला आरक्षण मिळलं पाहिजे हे साहेबांची भूमिका आहे. आणि मी ही संघर्ष मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर गेलेलो आहे, यांना भेटलेलो आहे. त्यांनी सांगितलं की साहेब मराठ्याला आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि ह्या बार्शी शहरामध्ये माझी उमेदवारी म्हणजे एक वंचित समाजाचं मी सात वर्षापासून काम करतोय, दुसरी म्हणजे की मराठा समाजाचा आहे, तिसरं म्हणजे मुसलमानाचा संपर्क आहे. तिने जर कॉम्बिनेशन केलं तर शंभर टक्के विनिंग होऊ शकणार. कारण मराठा समाजाचं मतदान एक लाख तीस हजार आहे, मुस्लिमाचं मतदान चाळीस हजार आहे आणि वंचितचं तीस हजार आहे. याची जर बेरीज केली तर शंभर टक्के विनिंग होईल. बार्शीचा उमेदवार जो दुसरा आहे तो एक मराठा समाज आहे आणि दुसरा आहे तो ओबीसी समाजाचा आहे.
ट्रिपल एमचा फॉर्म्युला तुम्ही आता वापरता.
शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही म्हणता विनिंग शंभर टक्के आहे माझी. आज लोकांचा कल बार्शीतला दहशतामध्ये आहे आणि बार्शीमध्ये दहशतवाद मोठा आहे, लोक बोलू शकत नाही.
विकासावर बार्शी शहरात शहर असेल किंवा तालुका असेल, त्या विकासाच्या ह्याच्यावर काय सांगाल?
बार्शीमध्ये विकास झालाच नाही आतापर्यंत. बार्शी ही जगदाळे मामाच्या नावाची ओळखली जाते. दुसरी म्हणजे जगामध्ये भगवंत एकाच ठिकाणी फक्त बार्शीमध्ये, ह्या दोनावर फक्त बार्शी ओळखली जाते, इतर काही ओळखलं जात नाही.
बार्शीत गुंडा गुंडांचं राजकारण होतं.
शंभर टक्के बार्शीत दहशतीचं राजकारण जास्त आहे आणि खोटे गुन्हे हे सगळ्यात मोठं काम आहे. सर्वसामान्य युवकाला कुठल्याही खोट्या गुन्हे दाखल केले जातात, त्यामुळे इथं दहशतवाद भयमुक्त बार्शी म्हणा की आम्हाला करायची.
प्लॉट घ्यायचा.
तरी कोणाची परवानगी घ्यायला का?
काय
प्लॉट घ्यायचा असेल तरी सुद्धा आपल्या
आता प्लॉट घेणारे ते स्वतः जमिनी स्वतःच घेतात, सगळं तेच करतात. आता सांगायचं म्हणलं तर नगरपालिकेमध्ये एखादी गुंठेवारी करायची असेल तर तिथं एक्स्ट्रा पैसे तीस हजार पस्तीस हजार द्यावे लागतात. जमीन एखादी घ्यायची असेल तर त्यांना सांगा की मला घ्यायची म्हणून, तर पुढचा प्रश्न. असे बरेचसे मोठे सांगण्यासारखं नाही, आपला दिवस पुन्हा नाहीत.
तुम्हाला अ, खूप मोठा कर्मवीरांचा वारसा मिळाला मिळालेला आहे, तर त्या कर्मवीरांच्या वारस वारसदार म्हणून आपण अ, जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मला पहिल्यांदा सांगायचं की कर्मवीर जगदाळे म्हणजे त्यांची गणना आपण कुठे करू शकत नाही. तर कर्मवीर बाबा पडल्यानंतर कर्मवीर जगदाळे नाव घेतलं जातं. बार्शीमध्ये एकोणीसशे चौतीस साली शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचं मंडळ तयार केलं, त्यापासून बहुजनाच्या मुलांना त्यांनी शिक्षण दिलं आणि ते नाव म्हणजे माझं जगदाळे, त्या घरामध्ये किंवा त्या गावामध्ये जन्म झालाय माझा, एवढंच माझं मी म्हणतो. आणि येणाऱ्या लोकांना सांगेल की जगदाळे नावाला मी कधी कलंक लागू देणार नाही. त्यांनी जे काम केलं तेच काय आयुष्यभर काम करणार.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार.
जनशक्ती जनशक्ती सांगावंच लागायचं नाही, कारण आमच्याकडे काय जनशक्ती आहे, त्यांच्याकडे धनशक्ती आहे, त्यांच्याकडे हजारो कोटी आहेत. एका उमेदवार सातशे कोटीची ईडी चालू झाली आणि एका उमेदवार काय देशामध्ये सहा नंबर आणि राज्यामध्ये दोन नंबरला आहे. ओळखून घ्या, त्यापेक्षा छोटा उमेदवार आहे ना मी, तुम्हाला तर माहिती आहेच. मनोदर संघर्ष संघर्ष म्हणजे आपलं मनोदराचं की त्यांच्याविषयी जे महाराष्ट्रात चाललं होतं बार्शीमध्ये तेच होणार आहे की ज्यानं आपल्या आई आणि बहिणीवर काय त्यांनी हल्ला केलाय अशा उमेदवाराला पाडा, हे बार्शीमध्ये राजकारण होणार आहे आणि दुसऱ्या समोरच्या उमेदवार निवडून द्या. तर दुसरा उमेदवार म्हणजे कोण आहे? मराठा समाजात धनंजय जगदाळे आज आहे. त्यामुळे सर्वांचं म्हणणं आहे की बाबा ह्याला निवडून द्यायचं आहे आणि येणाऱ्या काळात मला निवडून देतील ही माझी अपेक्षा लोक पूर्ण करतील.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.